आज सकाळी साडेसहा वाजता डचकुलपाडा काशीमिरा मिरा रोड येथे एक घटना घडली. दोन गटात आपसात मारामारी झाली आणि या संपूर्ण विषयाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत डी सी पी झोन वनचे राहुल सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय नेमका प्रकार घडला होता आणि काय विषय आहे?
आज सकाळी डचकुलपाडा येथे रिक्षा पार्किंगवरून दोन गटामध्ये वाद झाला होता आणि वाद झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही मारामारी झाली आणि त्यानंतर आपण येथे काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याकडे त्याचे C C T V footage असल्यामुळे त्यातील जे आरोपी आहेत त्यांना आपण आयडेंटिफाय करत आहोत. ह्याच्यामध्ये काही आरोपी अटक झालेले आहेत, जे ज्यांची आम्हाला ओळख पटलेली आहे पण अटक झालेली नाहीत. त्याच्यासाठी आपले वेगवेगळे टीम्स जे आहेत ते आरोपींना शोधण्यासाठी कार्यरत आहेत आणि लवकरच सर्व लोक ह्याच्यामधले अटक होऊन जातील.
हा जो प्रकार घडलेला आहे, हा जो एरिया आहे त्या मोठ्या प्रमाणात तिथे हिंदूसुद्धा राहत आहेत, मुस्लिमसुद्धा राहत आहेत, परंतु जो वाद जो झालेला आहे त्याला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्नसुद्धा केला जातो. या संदर्भात सर तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
नाही, ह्याच्यामध्ये हे कसं आहे, हा एक क्राईम आहे आणि ह्याच्यामध्ये त्या एरियामध्ये वेगवेगळ्या कम्युनिटीचे लोक राहतात आणि ज्याच्यामध्ये जे लोक ह्या ॲक्टमध्ये सामील होते त्या सगळ्या लोकांना अटक केली जाईल. आणि ह्याच्यामध्ये आमची शांतता कमिटीची जी मीटिंग आहे ती आम्ही घेतलेली आहे आणि तिथे आमचं पोलीस स्टेशनचा स्टाफ तिथे आम्ही डिप्लॉय केलेला आहे आणि आता परिस परिसरामध्ये शांतता आहे. येस.
सर, ज सकाळी मोठं तणावाचं वातावरण तिथे पाहायला मिळत होतं, आत्ता मात्र तिथे पोलीससुद्धा तैनात करण्यात आलेले आहे. या संदर्भात तुम्ही काय लोकांना आवाहन कराल? दिवाळीचा टाईम आहे, काय लोकांना आवाहन कराल?
नाही, आव्हान काय, दिवाळीचा सण आहे, सर्वांनी शांततेत दिवाळीचा सण साजरा करावा आणि कोणाला काही अडचण असेल तर पोलीस त्यांना मदत करण्यासाठी नेहमीच अवेलेबल असतील.
हे होते राहुल सर. त्यांनी स्पष्ट सांगितलं की दिवाळीचा टाईम आहे, कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी स्पष्ट पोलीसमध्ये पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करावी. व्हिडिओ जर्नलिस्ट नागनाथसह मी वैभव घाग, T V nine Marathi, Bhayandar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.